नमस्ते sir, Sai Horizon Food Management Private Limited कंपनीकडनं आपण आज अ, पुण्यामध्ये आलेलो आहोत.
नमस्ते sir.
अ, सरांचं जे काही अ, आजार होते, प्रॉब्लेम होते, तर अ, ही Sai Horizon कंपनीची मॅट्रेस आहे, ते मॅट्रेस यूज केल्यानंतर त्यांच्या अ, शरीरामध्ये काय इफेक्ट झाले ते आपण चेक करणार आहोत. तर अ, सर, आपलं नाव काय?
माझं नाव मुझाफर रफिक शेख आहे आणि मी पुण्यामध्ये सर्व्हिस करतो. मी गेल्या सहा वर्षापासून पुण्यातच स्थायिक आहे.
ओके सर, तर तुम्हाला ही मॅट्रेस वापरण्याच्या अगोदर अ, काय प्रॉब्लेम होता तुम्हाला, तुम्ही ही मॅट्रेस यूज करायला सुरुवात केली?
मला मॅट्रेस वापरण्याच्या आधी मला डायबिटीस होता, मधुमेह म्हणतात त्याला, मधुमेह होता मला. गेल्या सहा ते आठ वर्षापासून मला मधुमेह होता आणि मला दोन ते तीन वर्षापासून इन्शुलिन कंटिन्यू चालू होते. इन्शुलिन प्लस मेडिसिन होतं मला आणि त्यामुळं इन्शुलिनमुळं मला लठ्ठपणा म्हणजे फॅट जास्त झाला, माझं चरबी जास्त वाढली, माझं वजन जास्त वाढलं. Then मला C M D Kharde sir आणि जाकिरा पठाण मॅडम यांच्या माध्यमातून मला साई होरायझनची ही मॅट्रेस आहे, ह्या मॅट्रेसबद्दल मला कळालं. मॅट्रेसचा वापर मी गेल्या नऊ महिन्यापासून करतोय. व्यवस्थित मला झोप येते, शांत झोप येते, व्यवस्थित काही त्रास होत नाही. गेल्या आठ ते नऊ महिन्यामध्ये मला फार चांगला रिझल्ट भेटला. माझा लठ्ठपणा चार ते पाच किलो कमी झाला, माझे इन्शुलिन बंद झाले, माझी शुगर कंट्रोलमध्ये आली आणि आज माझी शुगर आजच्या तारखेला नॉर्मल आहे. मी प्रत्येक गोड सेवन करू शकतो, गोड वस्तू खातो आणि कुठल्याही प्रकारचा ताण तणाव शरीरावर नाही. आज मला स्ट्रेस फ्री झालो आहे एकदम बिलकुल.
ओके सर. अ, सर, तुम्हाला हे आठ दहा वर्षापासून इन्शुरन्स चालू होती, म्हणजे अ, जे शुगरचा प्रॉब्लेम चालू होता, तर याच्यासाठी तुम्ही डॉक्टरला हॉस्पिटलला बराचसा खर्च केला असेल, त्यावेळेस डॉक्टरांचं काय म्हणणं होतं शुगरसाठी?
पहिल्यांदा जेव्हा मी इन्शुलिन डिटेक्ट, जेव्हा मला शुगर डिटेक्ट झाली त्यावेळेस मी फार घाबरलो होतो, कारण फार कमी वयामध्ये मला शुगरचा त्रास झाला आणि त्यानंतर माझे बरेचसे टेस्ट झाल्या, तर सगळ्या टेस्ट क्लिअर निघाल्या, पण जे शुगरचं जे मेन होतं त्याला आपण सायलेंट किलर असं पण म्हणतो शुगरला, ते स्लोली स्लोली बॉडीमध्ये माझ्या इम्पॅक्ट होत होतं, मला जाणवत होतं.
हं, हं, हं.
त्यामुळे वारंवार लघवी येणे, विकनेस येणे, स्ट्रेस वाटणे, घाम जास्त येणे, या सगळ्या गोष्टी मला होत होत्या.
हां हां. हं,
नंतर जेव्हा जेव्हा मी डॉक्टरांना कन्सल्ट करत गेलो, डॉक्टरांनी तेवढ्यापुरते तेवढे मला औषध दिले, तेवढं मला फील वाटलं, कम्फर्टेबल वाटलं, आनंददायी वाटलं, पण परमनंटली याचं सोल्युशन मला जाणवत नव्हता.
हं,
त्यानंतर मला एक वर्षाआधी म्हणजे साधारणतः दहा ते बारा महिन्याआधी खर्डे सरांच्या माध्यमातून मला साई होरायझनची ही गादी मॅट्रेस आहे, ह्या मॅट्रेसबद्दल मला माहिती कळाली. प्रथमतः मला माहिती कळाली, त्यानंतर मला असं वाटलं की हे जी मॅट्रेस आहे याचा किती उपयोग होणार मला, अशी माझी संकल्पना होती मनात.
हं,
पण प्रत्यक्षात जेव्हा मी वापरण्यास सुरुवात केली सर, त्यानंतर मला अक्षरशः बरं वाटायला लागले कम्प्लिटली.
हं.
मला आता आजच्या तारखेला मी मॅट्रेसशिवाय झोपू शकत नाही अशी परिस्थिती तयार झाली. म्हणजे एवढी छान मला माझी बॉन्डिंग त्या मॅट्रेस बरोबर जुळली एकदम.
रिझल्ट.
Thank you sir. मित्रांनो, आपण आताच ऐकलं सरांकडनं की आठ दहा वर्षापासून त्यांना शुगरचा खूप मोठ्या लेवलचा त्रास होता, म्हणजे इन्सुलन्स त्यांचे चालू होते. आज इन्स अं, त्याचे इंजेक्शनही बंद झाले आहे. अं, दुसरी गोष्ट, आज ते सर्व गोड वस्तूही खाऊ शकतात आणि जे प्रॉब्लेम त्यांचे होते, वेट वाढलेलं होतं, वेटही कमी झालेलं आहे. आणि आज कुठलीही गोळी औषध न ख- घेता येईल, अं, कुठलाही इन्शुरन्स न घेता येईल, त्यांची शुगर पूर्ण नॉर्मल आहे, फक्त Sai Horizon food management private limited कंपनीच्या बायो मॅग्नेटिक मॅट्रिक्सच्या माध्यमातून.
नॉर्मल झालेले. या इथे एक मला सांगायचं सर, इव्हन मी जे डॉक्टर होते माझ्या, त्यांना जे मी वेळोवेळी कन्सल्ट करत होतो, त्यांच्याशी मी उपचार घेत होतो, इव्हन त्या पण त्यांनी पण मला प्रश्न विचारला की तुम्ही काही आयुर्वेदिक उपचार वगैरे घेताय का? तर <laughs> मला त्यांना सांगावाशी म्हणजे वाटलं नाही, कारण मी म्हटलो नाही, मी कुठल्याही प्रकारचे घेत नाही, मी तुमच्याच मेडिसिननी बरा झालोय.
म्हणजे मित्रांनो, आताच आपण सरांकडून ऐकले की अं, जे अं, तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत अं, पुण्यामधले, अं, त्यांची ट्रीटमेंट सरांची चालू होती आणि ऍक्च्युली ते डॉक्टर सुद्धा शॉकिंग आहे की अं, एवढं मोठी इन्शुरन्स असणारी अं, जी शुगर आहे, आज ती शुगर टोटल नॉर्मल जर फक्त झोपून आणि पाणी पिऊन बरी होत असेल तर ते डॉक्टर सुद्धा आज आश्चर्यचकित आहेत. सर, अं, खूप धन्यवाद. अं, तुम्हाला ही मॅट्रेस कोणाकडनं मिळाली सर? तुम्हाला ही सजेस्ट कोणी केलं?
मला जाकीरा पठाण मॅडम यांनी सजेस्ट केलं आणि C M D Kharde sir होते, त्यांच्या मार्गदर्शनातून त्यांनी मला सांगितलं.
ओके,
त्यानंतर मला हे मॅट्रेसबद्दल माहिती पडलं आणि आज मी मॅट्रेसवर कम्प्लिटली व्यवस्थित शांतपणे पीसफुल जीवन मी जगतोय because of this mattress only.
thank you sir. तुम्हाला ह्या मॅट्रेस बद्दल Sai Horizon food management private limited कंपनीच्या बायो मॅग्नेटिक मॅट्रेस जी तुम्ही घरामध्ये युज करता त्याच्याबद्दल तुम्ही सॅटिस्फॅक्शन आहे, समाधानी आहात?
Hundred percent sir, hundred and one percent satisfied, fully satisfied.
म्हणजे तुम्हाला असं वाटत नाही ना की आपण अं, ही जी मॅट्रेस आहे चार हजार रुपये देऊन आपण परचेस केलेली आहे, खरेदी केली आहे, तर ते वेस्टेज गेले असं तुम्हाला वाटत नाही?
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही सर. माझ्या आरोग्याला यांनी एक नवी दिशा दिली, त्यामुळे मी कधीच मानत नाही.
हॅपी आहात तुम्ही सर्व, पूर्ण family?
Hundred percent sir, hundred percent.
okay. आणि तुम्ही सर ह्या मॅट्रेस बद्दल Sai Horizon food management private limited कंपनीच्या बायो मॅग्नेटिक मॅट्रेस बद्दल अं, समाजामध्ये इतर लोकांना जे तुमच्यासारखे ज्यांना शुगर वगैरे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आजार वगैरे आहेत, त्यांच्यासाठी काय सजेस्ट करू शकता तुम्ही? त्यांना काय संदेश देऊ शकता?
मी त्यांना बिलकुल सजेस्ट करेल. इव्हन मी पण एक एक्झाम्पल आहे, लाईव्ह एक्झाम्पल आहे त्यांच्यासाठी, त्यांच्यासाठी एक प्रेरणादायी मी बनेल त्यांच्यासाठी आणि मी त्यांना कन्वे करेल, प्रत्येकाला एक्सप्लेन करेल का ह्या मॅट्रेसचे परिणाम कसे, या मॅट्रेसमुळे तुम्ही कसे बरे होऊ शकता, तुम्हाला किती त्रास असेल जो मी सहन करून आलेला आहे तो त्रास तुम्हाला बिलकुल बिलकुल नॉर्मल होईल, तुमचं आयुष्य आरोग्य समाधानी संपन्न होईल because of ह्या मॅट्रेसमुळे only, Sai होरायझनच्या.
Thank you sir, thank you sir, thank you.
Thank you so much.
म्हणजे अं, सर अं, तुम्हाला शंभर टक्के खात्री आली की ही मॅट्रेस आपले गोळी औषध वगैरे सर्व बंद करते, म्हणजे गोळी औषध न करता आपण बरे होऊ शकतो.
Yes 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 बरं होऊ शकतो, शंभर टक्के बरं होऊ शकतो सर. कुठल्याही आजच्या तारखेला मला इन्शुलिन नाही, मला एक सिंगल फक्त डायबिटीजची गोळी आहे, ती सकाळी घेतो मी जेवणानंतर. दिवसभर मी एकदम फ्री असतो, नॉर्मल लाईफ जगतो, जो सर्वसामान्य माणूस जगतोय त्याप्रमाणे मी जगतो. मला कुठलाही त्रास होत नाही, कुठल्याही प्रकारची मला साईड इफेक्ट नाही.
काही त्रास नाही. आज मी एकदम बेस्ट लाईफ जगतोय.
Okay, so thank you sir, धन्यवाद.
Thank you sir, thank you so much.
अ, असंच सहकार्य अ, कंपनीवरती असू द्या आणि चालता बोलता आपण अ, समाजामध्ये जे कंपनीचं ब्रीद वाक्य आहे की रोगमुक्त भारत आणि बेरोजगार मुक्त भारत, हे अभियान आपल्याला असंच पुढे चालू ठेवायचं आहे. सो thank you, धन्यवाद.
Thank you sir, thank you sir.
Jai Hind, Jai Sai.
Jai.